कोपरगाव शहरात अज्ञात चोरट्यांनी धुमाकूळ घातला असून दिवसेंदिवस चोरीच्या घटना घडत आहेत. साई सिटीमधील घरफोडीची घटना ताजी असतानाच अज्ञात चोरट्यांनी डिक्कीतील 2 लाख रुपये लंपास केले आहेत. ही घटना लाईफ केअर हॉस्पिटलच्या परिसरामध्ये 24 डिसेंबर रोजी दुपारच्या सुमारास घडली. याबाबत प्राप्त माहिती अशी की शहरातील हनुमान नगर भागात राहणारे जावेद रशीद शेख, वय वर्ष 30, धंदा ठेकेदारी, यांनी त्यांच्या सहकार्याकडून कामाचे 2 लाख रुपये एका बँकेतून त्यांच्याकडे ताब्यात घेतले होते. त्यांनी सदरील रक्कम ही त्यांच्याकडील ऍक्टिव्हा क्रमांक MH 17 K 4784 या गाडीच्या डिक्कीमध्ये रक्कम ठेवून घरी जाऊन पुन्हा शहरातल्या लाईफ केअर हॉस्पिटलमध्ये गाडी पार्किंगला लावून गेले असता खाली आल्यावर शेख यांच्या लक्षात आलं की गाडीच्या डिक्कीचा लॉक तुटलेला असून डिक्कीमध्ये असलेली रक्कम ही चोरीला गेली असल्याचं लक्षात आल्यावर त्यांनी तात्काळ पोलिसांना माहिती देत पोलिसांच्या मदतीनं सीसीटीव्ही फुटेज तपासलं असता दोन अज्ञात चोरट्यांनी पाठलाग करून पाळत ठेवून सदरची रक्कम लंपास केल्याचं निदर्शनास आलं. सदरच्या घटनेचा सखोल तपास पोलीस प्रशासनामार्फत केला जात आहे. या प्रकरणी शहर पोलीस ठाण्यामध्ये अज्ञात चोरट्यांच्या विरोधात गुन्हा दाखल झाला असून घटनेचा अधिक तपास पोलीस करतायत. कोपरगाव शहरात अज्ञात चोरट्यांनी धुमाकूळ घातला असून चोरीच्या घटनांना आळा घालण्यासाठी पोलिसांनी कठोर पावलं उचलावेत अशी मागणी सामान्य जनतेतून करण्यात येत आहे. S9 मीडियासाठी प्रतिनिधी युसुफ रंगरेज, कोपरगाव.